आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. लहान मी असताना येथेच होतो ग ताना. लहान मी असताना येथेच होतो ग ताना. गोड गोड अमृताचा पाजला तू पाना. गोड गोड अमृताचा पाजला तू पाना. पाळण्यात घालोनी गायली तू अंगाई. अनमोल दिला ग जन्म तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल दिला ग जन्म तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल दिला ग जन्म ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल दिला ग जन्म ग आई तुझे उपकार फिटणार नाही. शाळेतून येताना वाटच तू पायी. शाळेतून येताना वाटच तू पायी. न माझं ग बाळ बाई जेवलस का नाही. माझं ग बाळ बाई जेवलस का नाही. नाही तुझ्या ममतेची ग जाणीव कधी मला झालीच नाही. नाही तुझ्या ममतेची ग जाणीव कधी मला झालीच नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल दिला ग जन्म ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल दिला ग जन्म ग आई तुझे उपकार फिटणार नाही. हाडाचे केले काडे रक्ताचे केले पाणी. हाडाचे केले काडे रक्ताचे केले पाणी. आई तुझ्यासारखी आई या जगात होणार नाही. आई तुझ्यासारखी आई या जगात होणार नाही. अनमोल दिला ग जन्म तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल दिला ग जन्म, तुझे उपकार फिटणार नाही. नाही तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. नाही तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल दिला ग जन्म ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल दिला ग जन्म ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. तुकड्या दास सांगून गेला ग माये ग बहिणी वाणी. तुकड्या दास सांगून गेला माये ग बहिणी वाणी. आई तुझ्यासारखी आई या जगात होणार नाही. आई तुझ्यासारखी आई या जगात होणार नाही. आई तुझ्या कीर्तीच ग मोल कधीच होणार नाही. नाही तुझ्या कीर्तीच ग मोल कधीच होणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल दिला ग जन्म ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल दिला ग जन्म ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल दिला ग जन्म ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. माझे भजन जर आपल्याला आवडले तर जरूर सबस्क्राईब करा व लाईक करा. जय श्रीकृष्ण, जय विठ्ठल.